नेवासा तालुक्यातील गळिंब येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांची हुंकार सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा रात्री साडेनऊ वाजता गळिंब गावामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष नेवासा तालुका यांच्या वतीनं आयोजित केली होती. या सभेत बच्चू कडू बोलताना म्हणाले की राम मंदिर बांधलं, परंतु राम नावाचा शेतकरी आत्महत्या करतोय, त्याचं पाप फेडणार कुठून, याचं सरकारनं उत्तर दिलं पाहिजे असं म्हणत मंदिर बांधायचं आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावायचं हे सरकार धर्मकांडामध्ये अडकून ठेवायचं काम करत असल्याची टीका बच्चू कडूंनी सरकारवर केली. याचबरोबर ते पुढे म्हणाले की हे सर्व थांबवायचं असेल तर शेतकऱ्यांनी जात धर्म बाजूला ठेवून एकत्रित येऊन लढलं पाहिजे. बेईमानीचं घ्यायचं नाही आणि इमानदारीचं सोडायचं नाही, त्यासाठी आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं आवाहन त्यांनी केलंय. विधानसभेच्या रमी प्रकरणावरून मंत्री कोकाटे यांना टीका करताना ते म्हणाले, रमी जर मोबाईलवर खेळले तर कारवाई होत नाही, परंतु तुम्ही चार पाच जण बसून एकत्रित खेळले तर नक्कीच कारवाई होते. तुम्ही गावात बसून रम्मी खेळले तर पैसा गावात जाईल, परंतु मुंबईमध्ये बसून रम्मी खेळले तर पैसा सरकारला जाईल, अशी खोचक टीका त्यांनी मंत्री कोकाटे यांच्या पत्ते खेळण्या प्रकरणावर केली. मंदिरं आमदारांच्या माध्यमातून बांधले जातात, परंतु शाळा तसेच शिक्षण व्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडवण्याचं काम या सरकारनं केलं आहे. शिक्षण महाग करून ठेवलंय, त्या सर्व व्यवस्थेला आपल्याला तुडवावं लागेल. ही जातीभेदाची लढाई नसून अर्थभेदाची लढाई असल्याचंही त्यांनी म्हटलं. शेतकऱ्याबद्दल बोलताना ते पुढे म्हणाले की तुमचे कापड महाग होते, परंतु कापसाचे भाव तिथेच राहतात. साखर महागते, परंतु ऊसाचे भाव तिथेच आहेत. शेतकऱ्यांनो, तुम्ही नेहमी कर्जबाजारी राहिले पाहिजे अशी व्यवस्था या निर्दयी सरकारनं करून ठेवली आहे. तुमच्या डोळ्यामध्ये जात धर्माचं भूत घालून तुमचं लढणं बंद केलंय. पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, परंतु हे सर्व तुम्हाला जाणवले नाही पाहिजे यासाठी अफूची गोळी दिली जाते. या विरोधात तुम्ही लढलं नाही पाहिजे, रस्त्यावर उतरलं नाही पाहिजे, यासाठी वेळोवेळी सरकारनं जात आणि धर्म यामध्ये तुम्हाला गुरफटून ठेवलंय. त्यातूनही तुमची लढाई थांबली की राजकीय लोकांची पोळी भाजते आणि हे सर्व बदलण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र व्हायचं आहे. जे जे कष्टकरी असतील, शेतकरी असतील, त्याची लढाई आपल्याला लढायची आहे. कोणत्याही जाती धर्माचा असला तरी काम करणारा असेल आणि त्याची लूट होत असेल तर आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही, असा दमच त्यांनी सरकारला भरला.
आपल्याला मंदिर बांधले तर वा, काय आमदार आहे राव, अख्खं मंदिर तुम्ही निधीतून बांधले आणि हॉस्पिटल तसंच पडले, शाळा बोंबलत बसल्या. शिक्षण आहे पैशाशिवाय भेटत नाही. जितना पैसा ज्यादा है उतना अच्छा शिक्षण है, एजुकेशन है, और जितना पैसा कम है पढ़ाई की बातें छोड़ो, कोई जरूरत नहीं. या सगळ्या व्यवस्थेला तोडावं लागलं आम्हाला. हा अर्थभेद आहे, जातीभेद नाहीये, ही अर्थभेद की लढाई आहे. गरिबाचे रस्ते वेगळे, पानंद रस्ते बोंबलून बोंबलून होत नाही, श्रम होत नाही. तुम्ही अमरावतीपर्यंत जा तर दोन हजार रुपये खर्च करावा लागतो आणि खालच्या रस्त्याने जा तर खड्डे आहे, गाडी बेकार. श्रीमंताचे रस्ते वेगळे जाते आणि गरिबाच्या रस्ते खड्ड्याशिवाय जमत नाही. सगळी व्यवस्थित विभागणी करून ठेवली.
आता जो शक्तीपीठ होते ना, गडचिरोलीला मोठी फॅक्टरी झाली अदानीची, आणि ती सगळ्या फॅक्टरीचा माल रत्नागिरीपर्यंत न्यायचा आहे. तिथून तो बोटमध्ये टाकायचा आहे आणि तिथून विदेशात न्यायचा. सगळ्या भटक्या बोट झाला. गरज नसताना व्यवस्था केली जात आहे. हे आम्हाला समजलं पाहिजे. शेवटचं सांगतो, डिझेल या पाच वर्षात महाग झालं का नाही झालं? झाले. डिझेलचे आणि पेट्रोलचे भाव जगात चाळीस रुपयाने कमी झाले. कच्चे तेल, ते कच्चं तेल घेतो ना आपण, डिझेल तर पेट्रोल कच्चं घेतो, त्याचे चाळीस रुपये भाव कमी झाले आणि भारतानं पंधरा रुपयानं वाढवलं. भाव कमी झाल्यावर वाढवायला पाहिजे का? पण वाढवले. जगात पेट्रोल डिझेलचे भाव कमी आहे कारण कच्चं तेलच स्वस्त झालं. आता सोयाबीनच स्वस्त भेटत असेल तर तेलही स्वस्त भेटायला पाहिजे. इथं कापूस स्वस्त झाला, कापड महाग झाला. तुमचे कापड महाग होते, कापूस मात्र तिथंच राहते. साखर महाग होते पण ऊसाचे दर काही वाढत नाही. आता असंच झालंय, पेट्रोल डिझेल मध्ये पेट्रोल डिझेलचे भाव पंधरा रुपयानं वाढवले आणि पंधरा रुपयानं वाढवल्यानंतर पहिले ते कच्च्याचं पक्क करायला अदानी अंबानीने केलं, त्याने पैसे घरात करून टाकले. आणि मग देशामध्ये सात कंपन्या आहेत, चार कंपन्या गुजरातच्या आहेत आणि तीन फक्त भारतात आहे, म्हणजे बाकीच्या राज्यात. ह्या कंपनीनं पाच वर्षात एका कंपनीनं एक एक लाख करोड कमावले. पैसे कोणाच्या खिशात गेले? ज्या बँकेचं लोन काढतं ना त्या बँकेचा नफा आहे तेहतीस लाख कोटीपर्यंत. प्रचंड ताकदीनं पैसे कमावणं सुरू आहे. तुम्ही कर्जबाजारी कायम राहिले पाहिजे, कायम व्याज भरत राहिले पाहिजे, अशी व्यवस्था निर्माण करून ठेवलेली आहे. कारण लढणं बंद झालेलं आहे आमचं. लढणं असं बंद करून ठेवलं, तुमच्या डोक्यात जात धर्माचं भूत टाकून दिलं, कारण लढणं शक्यच झालं नाही. आता लढणं बंदच करावं लागतं. पेट्रोल डिझेलचे भाव सात कंपनीनं सात लाख करोड कमावले आणि केंद्र सरकारच्या तिजोरीत वीस लाख कोटी गेले. पैसे कोणाचे गेले? ट्रॅक्टरवाल्याचे गेले, मोटरसायकलवाल्याचे गेले, गरिबाजवळून पैसे गेले, कंपनीच्या फायद्याचा व्यवस्था झाली. हे सगळं आम्ही पाहतो लुटीचा धंदा सुरू केलाय, कारण हे सगळे लूट करण्यासाठी तुम्हाला आखूची गोळी दिलेली आहे आणि ती धर्माची आणि जातीची. या मुद्द्यासाठी तुम्हाला पेटायचंच नाही. या मुद्द्यासाठी तुम्ही लढासाठी बाहेर निघालेच नाही पाहिजे. वेळोवेळी तुमच्या डोक्यात जात धर्म टाकून ही लढाई व्यवस्थित थांबवायची आणि ही लढाई थांबवली का मग तुमचं सगळं आमच्या राजकारणी लोकांचं व्यवस्थित होतं. हा सगळा बदल करायचा आहे. या सगळ्या बदलासाठी एकत्र व्हायचं आहे.
जे जे कष्टकरी असतात त्या कष्टकरी समाजाची लढाई लढायची आहे. तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, पण काम करणारा कष्टकरी असाल तर त्याची लूट जर झाली तर आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायचं या लढाईत. आम्ही तोड आर पार करू. आणि या आरपारच्या लढाईत आपण सगळ्या पार्टीच्या जातीतले लोक आपण एकत्र व्हावं अशी विनंती करायला आलो आहे. बाळासाहेबांच्या माध्यमातून आपली ही लढाई या गावातून कशी अधिक तीव्र मदत करता येईल, कशी ताकदीनं लढता येईल त्याचा विचार करा. पुढचं जे पण आंदोलन असेल त्या आंदोलनात आम्ही अर्धे अधिक तरी आलो पाहिजे. तुमची तयारी आहे का याची? हे आता त्यांचं वय संपलं, ते येतो मग जवान तर एकच तयार नाही यार. अरे याची तयारी आहे का?
वर हात करा सगळे.
तयार आहे.
या हुंकार सभेच्या प्रसंगी अहिल्यानगर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सांगळे, युवा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग अवताडे, संपर्क प्रमुख बाळासाहेब खरजुले, संघटक जालिंदर आरगडे, शेतकरी आर्मी प्रमुख रघुनाथ आरगडे, मधुकर शिंदे, तालुका प्रमुख अनिल विधाटे, युवा जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाखरे, अरविंद आरगडे, पांडुरंग नवले, राजेंद्र कळसकर, आदिनाथ कडू, दिलीपराव मते, दादासाहेब शेळके, संतोष शेळके तसेच गळनिंब ग्रामस्थ आणि महिला वर्ग या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित होता. S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.